नमस्कार, मैत्री मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Halad rusli kunku hasal मालिकेत आपण पाहत आहोत, इथे दुष्यंत कृष्णाला सांगत असतो की तुझा हा गावंढळपणा आहे, हा शहरात चालणार नाही, मग मी तुला नेऊ नाही शकणार शहरामध्ये. आणि तिथे दुष्यंतचे बाबा सांगतात की त्याला थोडा वेळ दे, त्याच्यावरती जास्त जबरदस्ती तू करू नको, थोडंसं मनमोकळेपणाने त्याला राहू दे, मग त्याच्या लक्षात येईल की तो चुकीचं वागला आहे आणि तो नक्की शहरातनं परत येईल. ह्या विश्वासावरती आता कृष्णा जगण्यासाठी तयार झालेली असते. इथे मात्र बाळजाबाईचा संताप झालेला असतो. तिने आता नवीन युक्ती काढलेली आहे. तिला असं झालं आहे कधी एकदा दुष्यंत घराच्या बाहेर जाईल आणि ती लगेचच तिची माणसं बोलवून इथे कृष्णाला घराबाहेर काढण्याचा प्लॅन करत असते. झालं ठरल्याप्रमाणे तिने 2-4 माणसांना फोन केला आणि त्यांना प्लॅन सांगू लागली की थोड्या वेळात मी फोन केल्यानंतर यायचं आणि मला मारण्याची ॲक्टिंग करता करता माझ्या सुनेवर वार करायचा, अगदी तिचा जीव गेला तरी चालेल अशी तिने सोय केलेली आहे आणि ह्याच गोष्टीचा आता ती वापर करणार. त्यात ना तिचा दीर तिला सांगू लागतो, जरा जास्तच घाई होते असं नाही वाटत का? मग ती म्हणते नाही घाई नाही, खूप उशीर झाला आहे, तिने माझ्या डोक्यावर वार केला तर जखम ती बरी झाली पण काळजात ती जखम अजून काही बरी झालेली नाही, मला सूड घ्यायचा आहे, सूड उगवायचा आहे त्या मुलीवरती, तिच्या जन्माची अद्दल तिला घडवायची, तिने मला दिलेली आत्तापर्यंतच्या जितक्या जखमा आहे ना तितक्या सगळ्यांची तिला परत फेर काढावं लागणार आहे असं म्हणत सुडाच्या भावनेने आता ती इथे पेटून उठलेली असते आणि लवकरात लवकर इथे आता ती कृष्णावरती वार करणार. कृष्णाचा अगदी जीव जर गेला तर गावकरी विचारला आले तर मी सांगल माझ्या सुनेने माझ्यासाठी बलिदान दिलं, बिचारी खूप चांगली होती आणि लढाऊ वृत्तीची होती, माझी वाघीण होती, असं सगळ्या गावासमोर माझ्या सुनेचा मी गवगवा करेल, तिचा नावाचा उद्धार करेल आणि सगळ्या गावासमोर तिची वाहवाही करताना मी दमणार नाही आणि त्या सगळ्या गोष्टीचा फायदा मी माझ्या या राजकारणासाठी करेल आणि माझ्या वाटेतला हा काटाही मी अशा युक्तीने काढणार की कुणाला समजणारही नाही असं म्हणत स्वतःचंच कौतुक भरभरून करत असते. आता ती वाट पाहते ती फक्त फक्त दुष्यंतची शहराकडे जाण्याची आणि तिच्या प्लॅनची आता इथेच सुरुवात ती करणार. मग मध्ये वाटेत काटा अजून तिचा नवरा येऊ शकतो, त्याच्यासाठी तिच्याकडे एक प्लॅन आहे आणि तो प्लॅन काय आहे म्हणून तिथे धीर विचारू लागतो. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की इथे कृष्णा घाईघाईने सगळं फराळ बनवलेलं असतं ते डब्यांमध्ये भरत असते आणि बघता बघता एक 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 डबे ती भरत असते. बाहेर मात्र इकडे दुष्यंतची जायची वेळ झालेली असते, तिला इकडे माहितीच नसतं, ती तिच्या तिच्या कामात मग्न असते. इथे दुष्यंतला दही साखर देऊन जाण्यासाठी इथे रवानगी करण्यासाठी बाळजाबाई आलेली असते. ती म्हणते मी तुमच्या आयुष्यात कधीही रोडा बनणार नाही, आडकाठी आणणार नाही, तुमच्या ह्या सुखासाठी तुमच्या भविष्यासाठी मी तुम्हाला शहरात जाऊ देत आहे, तर तुम्ही जा. इथे त्याची नजर त्याच्या वडिलांकडे पडते. वडील त्याच्याकडे रुबाबाने पाहतात, तूही माझ्या वळणावरच गेला, बायकोला अंतर देतोय, अगदी मी जसं वागतोय तसंच तू वागतोय, रक्त रक्तालाच भिडणार. आता त्याला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं, आपल्या आईने आयुष्यभर नवऱ्याशिवाय कसं राहिलं, तर माझी बायकोही राहणार. आणि हीच गोष्टीची जाणीव इथे आता त्याचे वडील त्याला करून देत असतात. इकडे मात्र कृष्णा अजून आली नाही ह्या गोष्टीचा खेद त्याला असतो. त्यावेळेला बाळजाबाई म्हणते, तुम्हाला उशीर होतोय, रात्र होईल, अंधारामध्ये कुठे जाल, तुम्ही लवकरात लवकर शहराकडे जायला रवानगी करा बरं, असं म्हणत तो त्याला ती जायला सांगते. त्याची नजर का कुणास ठाऊक तिला शोधत असते. तर इकडे मैनावती म्हणते, तुम्ही तिची काळजी करू नका, तिला आम्ही कसं सांभाळायचं बरोबर सांभाळतो, तिची चांगली काळजी घेतो, बघतो तिच्याकडे, असं डायलॉग मारतो. तर दुष्यंत तिच्याकडे पाहू लागतो, असं का बोलताय म्हणून. तर तिथे बाळजाबाई सांगते, काही काळजी करू नका, तुम्ही जा बरं, तुम्हाला उशीर होईल, अंधार पडून जाईल. आणि मग इकडे गाडी चालू करत दुष्यंत गाडीत बसतो. गाडीच्या आवाजाने इकडे कृष्ण घाबरून जाते. पटापटा पटापटा डबे त्या पिशवीत भरते. आहो थांबा थांबा म्हणत आरोळा ठेकू लागते. पण इकडे काय झालंय, दुष्यंत निघून गेलेला असतो. बाळजाबाईने बरोबर त्याची रवानगी केलेली असते. आणि जेव्हा कृष्णा धावत धावत येते की नाही तोपर्यंत गाडी निघून गेलेली असते. मग बाळजाबाई म्हणते, काय करावं माझ्या ह्या मुलाचं, त्याने तुला न सांगताच तुझा निरोप न घेताच इथून पळ काढलेली दिसते आणि मला खरंच खूप वाईट वाटतं हां, असंही बोलून दाखवते. पुढे आपल्याला एवढंही पाहायला मिळेल की बाळजाबाई म्हणते, ह्या फराळाचं काय करायचं आता, लोणचं घालायचं, त्यापेक्षा ना तुम्ही तुमच्या माहेरी धाडून द्या, तिकडे येईल हे फराळ कामं त्यांना खायला, असं म्हणते आणि हसत गालातली गालात तिथून घरात निघून जाते. एकदम निष्ठुरपणे आता इथे बाळजाबाई आता सुनेसोबत वागणार आहे हे आता सगळं लक्षात येत आहे आढळरावांच्या. त्यांना सगळं समजते, त्यातनं मार्ग काढायचा काय म्हणून त्यांनी आता सुनेजवळ जाऊन तिला एकच गोष्ट सांगितली, दुष्काळ पडलाय, पाणी आपल्याजवळ येत नाही, आपण वादळ बनायचं, आभाळापर्यंत जायचं आणि पाणी घेऊन यायचं. म्हणजे काय, मग ती विचारू लागते. तर त्यांनी तिची लुणा आणलेली असते, ती गाडी तिला भन्नाट चालवता येते. आता तुला सांगायचं का मी एवढी फोड करून, असं तिला म्हणत तिला खुणवतात, गाडीवर बस आणि जा तुझ्या दुसऱ्यांच्या मागावरती. आता इथे इतकी खुश होते आपली कृष्णा, तिची गाडी तिने पाहिल्या पाहिल्या लगेच गाडीवरती जाऊन बसते, त्याला पिशवी अडकवते आणि हेल्मेट घालून ती निघालेली असते भन्नाट आपल्या नवरदेवाकडे. आणि हीच गोष्ट आढळरावांना खूप आवडते की आपली सून एकदम शूरवीर आहे आणि हव्या त्या परिस्थितीत लढाई करू शकते, ह्या गोष्टीची त्यांना जाणीव आहे. इथे शॉर्टकट शॉर्टकट मार्गांनी छोट्या छोट्या अंतरावरती गाड्या काढून बरोबर कृष्णा ही दुष्यंतच्या गाडीच्या मागे जाऊन पोचते. त्यांना हाका मारते, पण त्याला काही केल्या कानावरती हाक पडतच नाही. तो त्याच्या त्याच्या विचारांमध्ये मग्न असतो, चाललेला असतो आपल्या आपल्या वाटेने. पण त्याला त्याच्या वडिलांनी बोललेली गोष्ट अजूनही खटकत आहे. त्याचे वडील म्हणाले होते, तूही माझ्यासारखा माझ्याच रक्ताचा निघाला, कसा बायकोला सोडून निघाला आहे, तिला अंतर देतोय, तिच्यापासून दूर अंतर ठेवतोय, मी जे केलं तेच तू करतोय ना, मला फार अभिमान आहे तुला माझा मुलगा म्हणायचा, खरंच तू माझ्याच वळणाचा निघालास. त्याला त्याच्या वडिलांचं हे वळण अजिबात आवडत नाही आणि त्यात तेही तोच करतोय म्हटल्यावर तर त्याला स्वतःचाही राग येत असतो. बघता बघता समोर एक गाडी येते, पटकन तो गाडीचा ब्रेक दाबू पाहतो, पण समोरून आलेली गाडी ही दुसरीकडे गेलेली असते. इथे शॉर्टकट मार्गाने आता आपली कृष्णा त्याच्यासमोर जाण्याचा प्रयत्न करू लागते.
इकडे मात्र बाळजाबाई तिच्या नवऱ्यालाही काहीतरी काम सांगून घराबाहेर काढायसाठी आतुर झालेली असते. एकदा का तो आढळराव पण घरातनं गेला की मग घर कसं मोकळं मोकळं होईल आणि आपल्याला हवं ते त्या कृष्णासोबत करताही येईल असा तिचा विचार असतो. मग इथे काय करायचं म्हणून वहिनीला इथे धीर विचारू लागतो, दादाला कसं घराबाहेर काढायचं. मग त्यांना इथे कारखान्यावर पाठवण्याचा प्लॅन सुरू झालेला असतो. ते कारखान्यावर जातील, दुष्यंत घरात नाही, तुम्हीही बाहेर यायचं नाही आणि राहिले मी आणि मैनावती. आता आम्ही दोघंजणी त्या गुंडांसोबत काय करायचं पाहू. इकडे वाटेमध्ये कृष्णाने अडवलेला ती गाडी दुष्यंतची आणि दुष्यंतला थांबवून मग ती सांगू लागते की तुमचा डब्बा राहिला, त्याच्यासाठी मी तुमच्या मागावर आले. तर तो म्हणतो माझ्या डब्याची काय गरज. मग ती म्हणते अहो तुमच्या आईने एवढ्या हुरारीने हे सगळे फराळाचे पदार्थ बनवून घेतले तुमच्या काळजीपोटीच ना, आणि तुम्हीच हे खाणार नाही मग त्या फराळाचं करायचं काय. खरं तर ही आईची माया आहे आणि आईच्या मायेला नाही म्हणू नका. त्यातली त्यात ती त्याला आणखी एक टॉन्ट मारते, आम्ही ना गावंढळ लोक कुणाला शब्द देतो ना तो तर तो शब्द पाळतो, कधी शब्द मोडत नाही. आणि शब्द दिला होता मी बाळजाबाईंना तुमच्या मुलाला हे सगळं फराळ देईल, तो शब्द निभावण्यासाठी मी इथपर्यंत आले. मी जर तुम्हाला काही त्रास दिला असेल त्याच्यासाठी मला माफ करा आणि माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात एवढे अडथळे आले असतील तेही मला माफ करा असं म्हणत तिथे कृष्ण त्यांची माफी मागते. गाडीवर आपले हेल्मेट घेते, गाडीवर बसते आणि आपल्या दुष्यंतकडे पाहत पाहत ती गाडी चालू करून त्याच्या बाजूने निघून जाते. खरं तर दुष्यंतला आता का कोणास ठाऊक मनामध्ये ती गोष्ट सलत आहे, शब्द दिला आणि शब्द पाळला नाही. त्याने शब्द दिला होता मी आयुष्यभर तुझ्यासोबत राहील, अंतर देणार नाही, आणि आता काय करतोय तर तिला सोडून शहरात जातोय. काय करावा ह्या गोष्टीने त्याला आता खरंच खूपच वाईट वाटत असतं. आणि इकडे मात्र आढळराव पाटील त्या गोष्टीचा विचार करत असतात की दुष्यंतची गाडी त्याच्या आईने एकदम हुशारीने काढून दिली, त्याच्या मागे आता आपली सुनबाई धावत धावत गेलेली आहे, तर त्या दोघांची भेट होईल की नाही, भेट झाली तर काय होईल. तर इथे देवाकडे प्रार्थना करत देवी आईला इथे आढळराव म्हणतात की माझ्या सुनेला बळ दे आणि तिच्या ह्या प्रयत्नांना फळही दे असं म्हणत देवाकडे प्रार्थना करतात. दोघांची भेट होऊ दे, दोघांच्या भेटीतनं काहीतरी चांगली गोष्ट घडू दे, देवाकडे खूप आशेने ते प्रार्थना करत असतात. आणि समोरून पाहतात तर काय एकदम जोरात बिचकून उठतात, हे त्रिकूट माझ्याकडे कसं काय आलं म्हणून त्या तिघांना ते बोलत असतात. आज कोणत्या दिशेने इकडे सूर्य उगवलाय, आमच्याकडे कशाला आलायत तुम्ही म्हणत तिघांनाही आता आढळराव प्रश्न विचारतात. तर बाळजाबाई सांगू लागतात की बिलं निघत आहे, पैशांची देवाणघेवाण ही तुमच्याकडे आहे, त्याच्यामुळे कारखान्यावर जावं लागेल तुम्हाला. मग आढळराव म्हणतात काय घाई आहे, मी उद्या जाईल. तर ते म्हणतात नाही आजच जावं लागेल, इलेक्शनसाठी पैशांची जुळवाजुळव करायची आहे, लवकरात लवकर पैसे ताब्यात घ्यायला हवे.
लगेचच बाळजाबाई समोर आढळराव म्हणतात, बरं जातो मी आज. पटकन ती म्हणते, गाडी करा रे. तर एवढी काय घाई आहे हे काय आढळरावांना कळे ना, एवढ्या घाईने ती का घराबाहेर त्याला काढते. पण आता इथे तो गेल्यानंतर इतकी मैनावती खुश, बाळजाबाई खुश असते. आपल्या वाटेतला अडथळा गेला, आता तर आता मैदान मोकळं, आता त्या मैदानामध्ये त्या कृष्णाची चांगलीच धुलाई करू असं म्हणत इथे बाळजाबाई आनंद व्यक्त करत असते. डबा दिल्यानंतर ही कृष्णा घराकडे आलेली असते. दारात गाडी पार्क करत असताना चार गुंड तिच्या घराच्या दिशेने बाळजाबाई बाळजाबाई असं करत करत घुसत असतात. गुंडांना पाहून इथे तिलाही भीती वाटते. इतके सांडासारखे काळे निळे आलेले असतात ते. इथे बाळजाबाई मात्र पिलरच्या मागे लपून बसलेली असते. त्यांची एंट्री, त्यांची धामधूम, त्यांचा आवाज, त्यांचा रुबाब सगळं काही ते दाखवत असतात. बाळजाबाई बाळजाबाई बाहेर ये, बघतोच तुझ्याकडे आज, असं म्हणत तिथे तिला बाहेर बोलवलं जातं. मैनावती बाळजाबाई बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर ते गुंडांसोबत तिथे वाद सुरू होतो आणि गुंड म्हणू लागतात, तुला फार हिरोईनगिरी करायची आहे, इलेक्शनला उभं राहायचं आहे ना, आता तुझी हिरोगिरी आणि इलेक्शन काढतो बाहेर, असं म्हणत तो तिथे बाळजाबाईवर हसू लागतो. बाळजाबाईला धमकी देऊ लागतो की माघार घ्यायची गपचूप, नाही तर तुझं काही खरं नाही, असं म्हणत तिला मारण्यासाठी तो काठी उगारतो. आणि तिथेच आता एंट्री होते कृष्णाची. कृष्णा म्हणते, तुम्हाला त्यांना काय करण्याआधी माझ्याशी बोलावं लागेल, माझ्याशी पाहुणचार घ्यावा लागेल. मग ते तिच्या दिशेने वळून ताफा तिला धमकवू लागतात, तुला काय हिरोईनगिरी सुचली, थांब तुझी हिरोईनगिरी काढतो, असं म्हणत एक गुंड काठी उगारतो तिच्या डोक्यात हाणण्यासाठी. त्याच वेळेला ती हातातलं पावडं असलेलं काठीने ती काठी रोखते. तिथे ती आता मारामारी करत असते त्या चार गुंडांसोबत. इतके मोठे मोठे सांड तिला मारत असतात आणि ती त्यांनाही मारत असते. त्यांच्यामध्ये ते चांगली झुंज झुंजलेली असते. इथे मैनावतीला आनंद होत असतो की बरं झालं आता ह्या हिचं काहीतरी होईलच. बघता बघता तिच्या डोक्यात एक जण काठी घालणार आणि एक हाताने ती काठी इथे दुष्यंतनी पकडली. आला आपला हिरो. बाळजाबाईच्या चेहऱ्यावरचा रंग चढून गेला. हा इथे तर कसा आला, हा तर आत्ताच गेला होता. इथे आपल्या आईला मारायला आलेल्या गुंडांना इथे कृष्णा मारत आहे, आपल्या आईवरचा सूड ती उगारत आहे. ह्या गोष्टीने त्याला इतकं छान वाटतं, आपल्या आईसाठी आपली बायको किती लढत आहे. आणि दोघं मिळून त्या गुंडांना पकडायला लागतात, तर तितक्यात त्या गुंड पळ काढतात. पळता पळता इथे धक्का देऊन गेलेले असतात ते कृष्णाला. कृष्णा खाली पडणार तेवढ्यात दुष्यंतने तिला सावरलेलं असतं. तुला कुठे लागलं की नाही म्हणून काळजीने विचारत असतो. आणि त्या दोघांचीही पोझिशन पाहून इथे बाळजाबाईचा संताप झालेला असतो. तळपायाची आग मस्तकात जाते. घरात गेल्यानंतर सगळ्यांनी तिचं कौतुक करावं असं तिचं कौतुकास्पद वागणं बघून सगळेजण भरभरून कौतुक आता दुष्यंतसमोर करू लागतात. खरंच आमची इथे दुर्गादेवीच तू म्हणून सून आली आहेस, आता कुलदेवीला जायला लागेल. उद्या सकाळी सकाळी पहाटे आमच्या घराची पद्धत आहे, नवीन नवरीने कुलदेवीला जायचं. तर ही पद्धत म्हणजे काय आहे इथे आढळराव विचारू लागतात. मी तर पहिल्यांदाच ऐकले, याच्या आधी कधी झाली नाही. एकट्याने का पाठवताय तिला, तर एकट्याने जाऊ नको, तू दुष्यंतला घेऊन जा सोबत. मग ती वरती येऊन दुष्यंतला सांगू लागते की कुलदेवीला जायला आपल्या दोघांना सांगितले. मग तो तिला म्हणत असतो, तू माझ्याकडे अशी का पाहते? तर ती पाहते आहे की तो कसं कपडे सगळे बॅगीतले काढून कपाटात ठेवतोय. तिला हसायला येत असतं. तो तिला म्हणतोस, तू माझ्याकडे पाहून हसू नको हं. तर ती म्हणते, नाही हसत, पण तुम्ही माझ्यासाठी परत आलात, मला खूप छान वाटलं. तर तो म्हणतो, मी गेलो होतो ना, मी जाईल आणि मी कायमचा तिकडेही राहील, पण फक्त तुझ्यासाठीच मला इथे यावं लागले, फक्त तुझ्यासाठी मी इथे आलो आहे. असं म्हणत नकळतपणे इथे कृष्णाला त्याने प्रेमाची कबुली दिली असावी का? कृष्णा मात्र फार खुश आहे, आपला नवरा आपल्यासाठी इथे परत आला आहे हे ऐकून, आणि फक्त तुम्ही माझ्यासाठी परत आलायत ना, एवढं ऐकण्यासाठी त्याला ती वारंवार तोच प्रश्न विचारते. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येणार ते पाहायला सज्ज व्हा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.